तुम्ही कधी विचार केला आहे का, एका शांत बँकेच्या बैठकीत अचानक काय होतं की सगळं वातावरण फुटतं, कपडे फाटतात, मंगळसूत्र तोडतात, गालीचे शब्द म्हणतात आणि हे सगळं होतं बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत. आज आपल्याला पाहायला मिळणार आहे तो व्हिडिओ प्रमाणेच जीवघेणे संघर्ष, आरोप, रेकॉर्डिंग, भावना आणि कायदा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत का झालं हे सगळं, कोणी होता या घटनेमागे आणि कशा प्रकारे पोलीस कारवाई होऊ शकते. तर सुरुवात करूया. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि स्वागत आहे तुमचं Unfiltered Maharashtra Official. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी घटना जी सुरू झाली होती एका साध्या बोर्ड बैठकीपासून, पण पुन्हा ती शिक्षा, संघर्ष आणि गुन्हेगारी आरोपांमध्ये वळली. घटना आहे मुंबईतील ST बँकच्या संचालक मंडळाच्या बैठकीची आणि हा शांतपणे होणारा संवाद काही वेळातच राडा, मारहाण, अपमान आणि कपड्यांच्या फटाटणीपर्यंत पोहोचला. मी तुमच्यासमोर मांडणार आहे हे काय आहे, कोणी केलं, काय झालं घटनेनंतर आणि काय आपल्याला वाटतं, न्याय होईल का? पहिल्यांदा थोडी पार्श्वभूमी. ST Bank म्हणजेच स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक ही मुंबईत कार्यरत आहे. तिचे संचालक मंडळ आहे, म्हणजेच अनेक व्यक्ती ज्यांनी बँकच्या निर्णय प्रक्रियेत हिस्सा घेतला आहे. यातील काही सदस्य सत्ताधारी गटात आहेत, काही विरोधी गटात. आणि विरोधी गटाचे म्हणणं आहे सत्ताधारी संचालक भ्रष्टाचार करत आहेत, निधीचे गैरवापर, ऑफिशियल खर्चात पारदर्शकतेची कमी आणि निर्णय प्रक्रियेत वाईट प्रथा होण्याचे आरोप. या आरोपांबरोबरच चर्चेला आला रेकॉर्डिंगचा विषय की बैठकीत व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग होत होते का, कोणीतरी लपके रेकॉर्ड करत होते की, हा प्रश्न उभा राहिला. ठीक आहे, आता येत आहे ते टर्निंग पॉइंट जेव्हा चर्चा तणावात बदलते आणि सगळं नियंत्रण बाहेर पडतं. विरोधी संचालकांनी सत्ताधारी संचालकांवर आरोप मांडले, भ्रष्टाचार, खात्याच्या निर्णयांमध्ये गुळगुळीतपणा नाही, पैसे कुठे जात आहेत हे समजत नाही अशी तक्रार. आणि तिथेच काही संचालक म्हणाले की ही चर्चा रेकॉर्ड होईल का? पण मग काय झाले, चर्चा तापली, आवाज वाढला, खांब फेकले गेले, सीट्स हलवल्या गेल्या आणि अखेरीस हातापाय सुरू झाले. व्हिडिओमध्ये दिसतंय की काही महिला संचालक आहेत ज्यांचे शर्ट फाटले आहेत. शांत बैठकीचं वातावरण अचानक बदललं. मंगळसूत्र तोडण्याचा आरोप आहे, ज्यावर ती महिला म्हणते की ही व्यक्ती अपमानित झाली आणि जातीवाचक शब्दही त्यांनी ऐकले. मांडले जात आहेत आरोप की हा हल्ला पूर्वनियोजित होता, काही लोक बाहेरून येऊन घटनास्थळी उभे केले होते आणि हेतू असा होता की ह्या महिला संचालकांचा अपमान करावा, दबाव वाढावा, त्यांना अडवावं. चला मग पाहू कोण कोण होतं या संघर्षामागे. गुणरत्न सदावर्ते गट विरोधी संचालक भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये प्रमुख आघाडीवर, आनंदराव अडसूळ शिंदे गट सत्ताधारी संचालक गट किंवा शिंदे शिवसेनेशी नातं असलेली बाजू हा तणाव जास्त वाढवणारा गट. म्हणून उल्लेख पीडित महिला संचालक ज्यांच्यावर कपडे फाटेपर्यंत मारहाण झाली, ज्यांचं मंगळसूत्र तोडलं गेलं आणि ज्यांना जातीवाचक शब्द आले असे म्हटले आहे. पोलीस नागपाडा पोलीस ठाणं घटनास्थळी नंतरच्या तक्रारीवर कारवाई करण्याची संस्था, या सर्वांची भूमिका त्याच वेळी बदलते. कोणाला कुठं दिलासा मिळालं, कोणाला बोलायला वेळ मिळाला, कोणाला समर्थक मिळालं, ही सगळी गोष्ट या कथेमध्ये ड्रामा वाढवते. घटना होण्यापूर्वी किंवा त्याच वेळी असेल ते तपशील सत्यापित करायचे आहेत. सीसीटीव्ही फुटेज आहे का, व्हिडिओ ज्यांनी शूट केला होता त्याचे पुरावे काय आहेत, कायदा काय सांगतो? एखादी व्यक्ती जर मारहाण करत असेल, कपडे फाडत असेल, मंगळसूत्र तोडत असेल, अपमान करत असेल, जातीवाचक शब्द बोलत असेल, ते गुन्हेगारी कलमांचा भाग ठरू शकतो. पण सार्वजनिक माहिती अजून अपूर्ण आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सध्या प्राथमिक तपास सुरू केला आहे आणि घटना कोणत्या क्रमाने झाली त्याचा तपशील सहज उपलब्ध नाही. आता थांबा, सर्वात इंटरेस्टिंग भाग म्हणजे काही गोष्टी अजूनही अस्पष्ट आहेत. कोणी आधी हल्ला केला? व्हिडिओमध्ये दिसणाऱ्यांपैकी कोणती व्यक्ती खरी? कोणाचे क्लिप एडिट केले गेले आहे का? अपमान केलं की नाही? आणि जर केलं गेलं असेल तर किती गंभीर? हे सगळं पूर्वनियोजित होतं की अचानक वाढलेला तणाव? आणि महत्वाचं, न्याय होईल का त्या पीडितेची? कायदेशीर कारवाई होईल का त्या आरोपांच्या आधारे? हे प्रश्न सर्वांच्या मनात आहेत आणि आपल्या न्यायव्यवस्थेने ह्या प्रश्नांची उत्तर देणे गरजेचे आहे. या घटनेमध्ये ज्यांना जास्त त्रास झाला ते फक्त बँकेचे संचालक नाहीत, त्या महिलांचा अपमान झाला, सामाजिक प्रतिष्ठा धक्का बसला, कुटुंबांची भावना, व्यक्तिगत आत्मसन्मान नष्ट झालं. हे सर्वांनाच मारतंय. तसेच हे दाखवतं की सत्ता, अधिकार, विरोध हे सगळं असताना मानवता कधी कुठं विसरली जाते. आपल्याला विचार करायला लावणारं हे दृश्य आहे. शक्ती कुठं, न्याय कुठं आणि आपला अधिकार किती महत्वाचे. तर आता विचार करूया भविष्य कसं पाहिजे. उघडपणाने पारदर्शकता, बैठका पाहणे, रेकॉर्डिंगची व्यवस्था, निर्णय प्रक्रिया सार्वजनिक करावी, महिला संचालकांची सुरक्षा, मान आणि त्यांना काम करण्याची मोकळीक असावी. कायदा आणि न्याय, जर गुन्हे झाले असतील तर एफ आय आर दाखल व्हावे, आरोपींवर न्यायानुसार कारवाई व्हावी. समाजाची भूमिका आपण पाहतोय, ऐकतोय, शेअर करतोय, पण नेतृत्वांची जबाबदारी आहे की अशी घटना पुन्हा होऊ नये. मित्रांनो, हा प्रकार आपल्याला स्मरण करून देतो, सत्ता म्हणजे केवळ अधिकार नाही, तिला जबाबदारी आहे. चर्चा म्हणजे संभाषण नाही, तर एकमेकांचा आदर करत ऐकणं. आणि न्याय म्हणजे नुसतं कायदा नाही, मानवी भावना, प्रतिष्ठा आणि कर्तृत्व सुद्धा जपणं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचं मत काय आहे, कोण दोषी आहे, न्याय होईल का? आणि जर तुम्हाला अशा प्रकारच्या सत्य घटनावरील व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.